हो, हाय. आज हा माझा संडेचा लास्टचा ब्लॉग आहे. माझी तब्येत खूप खराब झाली आहे. मला सर्दी, खोकला, ताप आणि थंडी आहे, म्हणून म्हणून माझ्यासाठी एक पार्सल मागवलं आहे. So you can see that parcel. Actually मी तरी मुद्दाम दुपारचा व्हिडिओ पोस्ट केला नव्हता खाण्याचा माझ्या हॉस्टेलचा, तरी पण मला नाईटचा डिनर आला आहे मस्त मस्त यम्मी. कारण सर्दी खोकला आहे म्हणून दाल खिचडी आली, दाल खिचडी. पण बघू आता कशी टेस्ट आहे. ह्याच्यामध्ये आला आहे स्वीट, ऐ ऐ दिस ना, गुलाबजामुन, छोटे छोटे गुलाबजामुन आले ह्याच्यामध्ये. आणि हा चम्मच, आणि ह्याच्यामध्ये ह्याच्या ह्याच्यामध्ये खुलजा सिमसिम
എനിക്ക് വിളിച്ചില്ലേ?
ह्याच्यामध्ये आली आहे ही दाल खिचडी आणि आणि पापड आणि कांदा.
എന്നാ പ്രശ്നം?
मज्जा बाबा एका पोरीची, आणि ती मज्जा करणारी पोरगी पण मीच आहे. <laughs> So yummy food came right now and my duty is to eat this yummy food. आणि मी आजारी आहे आणि still Coca Cola is there for me to increase my सर्दी.
ഒരു മാസത്തിന് വേണ്ടിയിട്ട് അവൻ ജനുവരി കെട്ടിയത്
Still I will drink you.
ജനുവരി കൊടുക്കും, ജനുവരി കൊടുത്താൽ ജനുവരി ഫെബ്രുവരി, മാർച്ച് ആകുമ്പോൾ ഞാൻ കൊടുക്കുമ്പോഴത്തേനും
आणि हा खूप यमी यमी पापड आहे. आणि ही खिचडी जी आहे ती
രണ്ട് മാസത്തെ വലിയ കിട്ടായിരിക്കും.
ही खिचडी जी आहे ती तुपातली आहे. घसा का नाही बसणार माझा अजून. वेळ न दवडता गरम गरम
പോകാൻ ഹിന്ദി കൊണ്ടല്ലേ അവന് പോകാനൊക്കെ എന്നാ എം എസ് സി പോയിക്കോട്ടെ.
खायला पाहिजे. खूप मस्त टेस्ट आहे, खूप जास्त मस्त.
പിന്നെ കഴിക്കാൻ
एकदम तुपाचा फ्लेवर आणि एकदम सॉफ्ट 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 आहे.
ഈസി എപ്പോഴാ വീട്ടിലോട്ട് പോയിട്ട് വന്നപ്പം കൊണ്ട് ഈസി. ആ ബർത്ത്ഡേയുടെ
आणि तोंडी लावायला थोडं लोणचं पण आहे.
ഞങ്ങൾ രണ്ടും ഒരു മാസത്തിലുള്ളവരല്ലേ.
आंबट आहे. घसा बसेल माझा आहे त्याने.
അവർക്ക് മലയാളം വല്ലതും പറഞ്ഞാൽ മനസ്സിലാവുമോ?
खिचडी खूप छान आहे. तुपाचा जो थोडासा फ्लेवर आहे ना,
അവർക്ക് വേണമെന്ന് വെച്ചാൽ അവർക്ക് അവര് വിചാരിക്കണം കൊച്ചിനെ മലയാളം പഠിപ്പിക്കണോ വേണ്ടയോന്ന് അവര് ചിന്തിക്കണം.
तोंडात एकदम असा विरघळतोय. एकदम खूप छान आहे टेस्ट, खूप छान आहे.
അവര് പഠിപ്പിക്കാത്തടത്തോളം കാലം കൊച്ചു പഠിക്കുകയില്ല.
तुम्ही पण असंच ऑर्डर करून खा. नाही तुम्ही मम्मीला बनवायला सांगा. मी हॉस्टेलवर आहे ना म्हणून ऑर्डर, मी घरी असते तर मी नसतं ऑर्डर केलं. तुम्ही मम्मीला बनवायला सांगा. आणि
ആർക്കറിയാം അവരുടെ കാര്യം ആര് ചോദിക്കാൻ.
അവരുടെ എല്ലാം പ്രത്യേകത.
मी ऑर्डर करून खाते आणि तुम्ही घरच्यांना सांगा.
ഒന്നാമത്തെ കാര്യം, കൊച്ചിനെ മലയാളം പഠിപ്പിക്കാത്തതുകൊണ്ട് എല്ലാവർക്കും നല്ല ദേഷ്യമാണ്.
हं? खूप छान आहे, खूप छान आहे.
ഇപ്പം വീട്ടിൽ വന്നു കഴിഞ്ഞാൽ അപ്പനും അമ്മയ്ക്കും എന്തെങ്കിലും ഒന്ന് വർത്താനം പറയണമെങ്കിൽ അവരെന്നാ പറയും? അവർ പറഞ്ഞു കഴിഞ്ഞാൽ എന്തെങ്കിലും മനസ്സിലാവുമോ?
संपवायचं आहे मला हे सगळं.
അതുകൊണ്ട് കൊച്ചച്ഛനൊക്കെ ഭയങ്കര വിഷമമാണ്.
पापड पण खूप छान आहे,
പിള്ളേർ വന്നു കഴിഞ്ഞാൽ വർത്താനം എന്നാ പറയുന്നത്?
क्रंची आहे आणि त्याच्यात चिली फ्लेक्स फ्लेक्स आहेत आणि ह्याच्यात थोडासा जिऱ्याचा फ्लेवर आहे आणि ह्याच्यात थोडासा ओवा आहे आणि
നമുക്കതിന് ഹിന്ദി പറയാൻ അറിയാമോ? പിള്ളേരാണെങ്കിലും പറയും, കുഞ്ഞുമേരി വരുമ്പോൾ കുഞ്ഞാൻ്റി പറഞ്ഞു ട്രാൻസ്ലേറ്റ് ചെയ്ത് കൊടുക്കാൻ.
ते खाल्ल्यानंतर तोंडात असं खूप छान वाटतंय, खूप छान. तुम्हाला कसं मी शब्दात सांगू, माझ्याकडे शब्द नाही आहेत. ज्याने कोणी पण ही खिचडी बनवली ना, एकदम यम झाली, यम यम. आणि ह्याच्यामध्ये जो ब्लॅक ब्लॅक पेपरचा फ्लेवर आहे ना, खूप छान आहे. संपत आली आहे. आणि पापड अप्रतिम. मला काय वाटतंय, नक्कीच दहा पंधरा किलो वाढणार आहे मी. ज्या वेळी मी बाहेरचं खाते ना, ह्या दोन आठवड्यात दोन किलो वाढला आहे, दहा किलो वाढेल आता. अजून थोडंसं आंबट फ्लेवर येतो आहे, पण छान लागतोय. खरं तर हाताने खायची मजा खूप छान असते, पण ही खिचडी आहे ना, व्हिडिओ बनवताना चांगला नाही वाटणार.
This is last bite. Last mad angle triangle.
Food was fantastically fantabulous. खूपच छान. चुम्मेश्वरी परफॉर्मन्स. थकली आहे मी खाऊन खाऊन, ढोली झाली आहे खाऊन खाऊन. माझ्या मम्मीला वाटत हा व्हिडिओ, मम्मी तर खुशच होऊन जाईल, खुशच. आणि ओनली वन सिप.
छान आहे. आता खायचं आहे हे yummy yummy tasty tasty gulab jamun, पण त्याला खायला थोडासा अजून वेळ आहे, कारण आत्ताच एवढं प्लेट भरून खिचडी खाल्ली आहे. So hey yummy, please wait for some time, you will go in my tummy after some time. अक्षरशः नाक माझं लाल झालंय, लाल. सर्दी एवढी झाली आहे आणि मी आज डोळ्यात काजळ पण नाही घातलंय, त्यामुळे मी थोडीशी विचित्र दिसते, पण क्यूट दिसते. तर एक पाच मिनिटापूर्वी मी खायच्या अगोदर मी पार्सल आणायला खाली गेले होते आणि तिथं माझे खूप सारे फ्रेंड्स होते आणि त्यांनी मला सांगित विचारलं की दीदी आपने बाल कट किया? Look at my hair length. मेरा बाल इधर तक था, इधर तक, इधर इधर तक, कमरे के नीचे था मेरा बाल. <laughs> कमरा, मराठीमध्ये कमरेच्या खाली होते माझे केस. कमर के नीचे तक थे मेरे बाल. मैंने अभी इधर तक ये किए, टमी तक किए है. सब मुझे पूछ रहे थे कि दीदी आपने बाल कट किया? हाँ, दीदी ने बाल कट किया. दीदी की पहचान थी बाल, दीदी के सुंदर थे बाल, दीदी ने कर दिए बालों के हाल. पण छान दिसतंय. So now it's time to open the cutie pie sweetie pie <laughs> gulab jamun. Sorry, पण मी आहे क्यूट. ओके, ते आता डार्क सर्कल दिसतात आहे कारण शाडो पडलाय, शाडो. ओपन, खुल जा सिम सिम, खुल जा सिम सिम, ये खुल गया ये सिम सिम. ये देखो गुलाब जामुन, गुलगुलीत रसरशीत गुलाब जामुन. <laughs> I'm in love with sweet. I'm in love with sweet, sweet, sweet. Sweet means sweet gulab jamun, and everyone is in my life is sweet only. Expected some. Okay. Mm.
खूप छान आहे पण. Thank God for giving me this life, this cuteness and cute cute peoples in my life. So आजचा हा ब्लॉग इथं संपवते. याच्यासाठी गुड नाईट, टेक केअर. खात राहा, पीत राहा, मस्त मजा करत राहा. संडे मी खूप छान प्रकारे बेडवर झोपून पार पडलेला आहे आणि दोन तीन वेळा मी बाहेर पण गेली होते, त्याचा पण मी ब्लॉग टाकला आहे. आज मी तीन वेळा ब्लॉग बनवला आहे आणि मी आता हा लास्ट ब्लॉग पोस्ट करते. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आणि तुम्ही पण खा, तुमच्या गर्लफ्रेंडला पण चारा, बायकोला चारा, घरच्यांना चारा. मी चारा म्हटले, चारा हा गुरांना दिला गुरांना दिला जातो. तुम्ही तुमच्या घरच्यांना भरवा, गर्लफ्रेंडला भरवा आणि मम्मीला पप्पांना भरवा आणि आणि सगळ्यांना भरवा आणि एन्जॉय करा. मी जसं फूड एन्जॉय करते, लाईफ एकच आहे, सिम्पल. त्यामुळे खाऊन पण जगा, गोड गोड खाऊन जगा. नाही तुमच्या सेहतनुसार जगा. नंतर गोड खाल्ल्यावर काय झालं ना माझ्याकडं नका येऊ. हां, एन्जॉय करा, मजा करा. Good night, bye bye, sweet dreams, take care. God bless you, God bless me too. Bye bye. And never don't forget to like, share आणि सब सबस्क्राईब. बाय, टाटा.